नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण सिलेबसबद्दलचा व्हिडिओ टाकला होता, अर्थात अ अभियोग्यता परीक्षेचा. आता आपल्याला अभ्यास कसा करायचा <clears throat> ते पाहायचं आहे. आपण असं म्हटलं की दोनशे प्रश्न आणि दोनशे मार्क, दोनशे मार्क आणि आपले ऑनलाईन एक्झाम आहे, तोही आपल्याला विचार करावा लागेल. I B P S conduct करणार हे आपण सगळं सांगून झालेलं आहे. सिलेबस काय तो तुमच्याकडे पोचलेला आहे. आता याचं नियोजन कसं करायचं? आपली एक्झाम राहील मार्चमध्ये, एप्रिलमध्ये, या महिन्यामध्ये. याचा अर्थ तीन महिन्यामध्ये आपल्याला व्यवस्थित सिलेबस टार्गेट करायचा आहे, जेणेकरून एकशे पन्नास मार्क आपले क्रॉस झाले पाहिजेत. तर स्टडी जर असा स्मार्टली करायचा, सगळंच धरून जर गेलं असेल पूर्णच्या पूर्ण टेकडी तर ते काही होणार नाही. त्यातला टॉपिक आपल्याला व्यवस्थित उचलायचे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारचे मार्क मिळतील. आता याचं डिस्ट्रीब्युशन सांगताना असं आपण म्हटलं होतं, जो काही आपला पेपर आहे ऐंशी मार्काचं बुद्धिमत्ता, रिझनिंग ज्याला आपण म्हणू. आता रिझनिंग म्हटल्यानंतर ऐंशी प्युअरली बुद्धिमत्तेचे झाले. मग यातले कोणकोणत्या टॉपिकवर भर द्यायचा? तर सगळ्यात पहिल्यांदा मी असं म्हणाल आसन व्यवस्था हा टॉपिकवर तुम्ही हात घाला. आसन व्यवस्था, आसन व्यवस्था मिनिमम चार पाच प्रॉब्लेम जरी केले असतील तरी जवळपास सगळं कव्हर होतं. फक्त आपला स्पीड वाढवण्यासाठी तुम्हाला भरपूर सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागतील. आता आसन व्यवस्था ज्यांनी केलं असेल त्यांना माहिती आहे स्ट्रेट लाईनचा प्रॉब्लेम येईल किंवा अशा प्रकारे गोल राऊंड टेबलमध्ये मुलं बसलेले आहेत असा प्रॉब्लेम येईल. हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना याचा प्रॉब्लेम असा आहे सर्वात महत्त्वाचा की तुम्हाला गणित दिलं, गणित दिल्यानंतर याच्यावर जवळपास पाच प्रॉब्लेम येतात. आणि दोन आसन व्यवस्थेचे प्रॉब्लेम झाले तर सब क्वेश्चन पकडून दहा प्रॉब्लेम या एकाच चॅप्टरवर येतात. मागचे पेपर चेक करा, म्हणजे एक चॅप्टर जर क्लिअर केलं तर दहा प्रश्न आपले बरोबर येऊन राहिले. याचा अर्थ याला कमीत कमी दोन ते तीन दिवस जरी दिले तुम्ही फुल्ली तरी चालतं. एकदा जर तुमच्या डोक्यात त्याची टेक्निक बसली तर डबल आसन व्यवस्थेकडे समोरचे शंभर वर्ष आपल्याला जायची काही गरज नाही. मग आता आसन व्यवस्था तसं जर म्हटलं तर चिल्लर चॅप्टर आहे, काहीच तुम्हाला त्या ठिकाणी कॅल्क्युलेशनचं काम नाही आहे, मात्र दहा मार्क कसेही तुम्हाला देऊन जातो. मग आसन व्यवस्था क्लिअर झालं असेल <clears throat> तर त्या ठिकाणी पुन्हा आपले जे काही मागचे पेपर झाले त्यामध्ये जायचं, त्यातले आसन व्यवस्थेचे प्रॉब्लेम्स बाहेर काढायचे आणि ते सोडवायचे. अशा प्रकारे सिटिंग अरेंजमेंट ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये आसन व्यवस्था म्हणतो, हा सर्वात पहिला टॉपिक. मोजून किती दिवस लागतात? दोन दिवस. तसं म्हटलं तर एका तासामध्ये कंप्लीट होतो. प्रॅक्टिस मात्र तुम्हाला वाढवण्यासाठी आपण दोन दिवस घेतलेले आहेत. आसन व्यवस्था झाल्यानंतर दिशा, दिशेवरचे दोन ते तीन प्रश्न तुम्हाला राहतात. हाही दिशा जर म्हटलं तर एकदम फुकटचे मार्क मी ज्याला म्हणतो, आसन व्यवस्थेपेक्षाही सोपं. त्यामुळं ह्याचे प्रॉब्लेम्स दहा ते बारा प्रॉब्लेम्स आपल्या ज्या पहिल्या दहा टाईप आहेत तेवढ्या जरी केल्या तरी चालतात. दिशा. त्यानंतर कॅलेंडर. कॅलेंडर हा थोडासा कठीण जातो सर्वांनाच.
कॅल्क्युलेशन करावं लागतं बरंचसं, दिवस आपल्या लक्षात येत नाहीत. एखादा दोन प्रॉब्लेम कॅलेंडरचे येतात. जर तुम्हाला वाटलं की नाही आपलं कॅलेंडर अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतं तर डिटेल करा, नाही तर मिनिमम पहिले पाच प्रॉब्लेम जरी केले तर तुम्हाला दोन तीन प्रॉब्लेम त्यातलं एक येईल. मात्र पूर्ण चॅप्टर जर क्लिअर करत असाल तर दोन तीनचे दोन तीन येऊन जातील तुम्हाला. काठिण्य पातळी जास्तवाली प्रॉब्लेम्स आपण त्या ठिकाणी टाकलेले आहेत. आता दिशा झालं, कॅलेंडर झालं, हे सगळे शाब्दिक उदाहरण आहेत. म्हणजे दिशेवरचे तुम्हाला जवळपास दोन ते तीन प्रश्न येतील, आसन व्यवस्थेवरचे दहाच्या जवळपास प्रश्न येतात, कॅलेंडरचे जवळपास दोन ते तीन प्रश्न येतात. म्हणजे दोन तीन चॅप्टरमध्येच आपण जवळपास सतरा अठरा मार्कांपर्यंत पोहोचतो. कोणतंच कॅल्क्युलेशनची फारशी काही गरज नाही कॅलेंडर जर सोडलं असेल तर. <clears throat> हे शाब्दिक उदाहरण आपण पाहतो. त्याच्यानंतर आपण भर देणार घड्याळ. आता घड्याळ तसा फारसा पेपरमध्ये जास्त प्रश्न टाकले येत नाहीत, पण एखादा आला असेल तर आपल्याला करावा लागतं. पाच ते सहा टाईप आहेत मुख्य टाईप ज्या तुम्हाला त्या ठिकाणी करायचे. एखादा प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला घड्याळावरचा पडू शकतो. त्यानंतर एक राहतं चॅलेंजिंग क्वेश्चन्स. चॅलेंजिंग क्वेश्चन्स याचा अर्थ कोणताही कसाही तिरपा तारपा तुम्हाला विचारला जातो, काहीतरी त्या ठिकाणी लॉजिकल दिलेलं असतं, ते तुम्हाला शेळ्या मेंढ्या गुरं ढोरं हस्तांदोलन वगैरे असे प्रश्न तुम्ही ऐकलेले असतील, तशावरचा एखादा दोन प्रश्न आपल्याला टाकलेला असतो. त्यामुळे इकडे तुम्हाला जाता येतं, हाही फारसा काही विशेष नाही. त्यानंतर रिलेशन. रिलेशन जवळपास सगळ्यांना न प्रॅक्टिस करता इथं सोडवता येतं, कारण आपलं घरगुती नाते तुम्हाला विचारलेले असतात. एक दोन प्रश्न रिलेशनवरचे तुम्हाला त्या ठिकाणी येऊ शकतात. रिलेशनही तुम्हाला एकदा पाहून घ्यावं लागेल, आपलं जर कुठं फारसं जर तुम्हाला त्यातलं डिटेल्स माहिती नसेल तर. म्हणजे एवढे नॉन व्हर्बलचे चॅप्टर्स आहेत तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करायचे, सॉरी व्हर्बल क्वेश्चन्सचे. त्यानंतर नॉन व्हर्बलच्याकडे गेलो तर मालिका. मालिका म्हटलं तर जवळपास सात ते आठ प्रश्न याच्यावर येतील. मग ते मालिका असेल, सहसंबंध वगैरे असतील, समजा इथं पंधरा, इथं सोळा, डॅश डॅश, इथं सतरा, तिथं काय, अशा प्रकारचे. एवढं सोपं येत नसतं, पण अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातात. मालिका म्हटलं तर मग तिथं संख्या मालिकाही आलं, अक्षर मालिकाही आलं, संख्या प्लस अक्षर कॉम्बिनेशन तेही आलं, मे बी एखाद्यास अपूर्णांक येऊ शकतं. आधीचे जे चॅप्टर आपण म्हटले शाब्दिक उदाहरणं जे म्हटलं तर ते परफेक्ट मार्क देऊन जातात. मालिकाचं कसं होतं, लिंक लागणं आवश्यक असतं, तुमच्या सरावावर ते डिपेंड राहतं. एखाद्या वेळेस काय होतं, आपली लिंकच लागत नाही, प्रश्न सोपा असतो पण आपल्याला रिकाम्या जागेमध्ये काय येईल ते लवकर सापडत नाही. वर्गीकरणावरचे प्रश्न असतात ते तुम्हाला त्या ठिकाणी सॉल्व्ह करावं लागतं. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा टॉपिक पुन्हा यामध्ये येतं, संभाव्यता. संभाव्यता कोणतंही पुस्तक पाहिलं असेल तर भरपूर साधे साधे प्रश्न विचारलेले आहेत, परंतु पेपरमध्ये तेवढ्या साध्या प्रकारचे प्रश्न नाही आहेत. दोन हजार सतराची जर असली एक्झाम तरी तुम्ही पहा, दोन हजार तेवीसला जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये तुम्ही पहा. संभाव्यता डिटेल करावं लागतं. संभाव्यतेवरचे जवळपास नाही म्हटलं असेल तर दोन ते तीन प्रश्न एखाद्या पेपरमध्ये तुम्हाला दिसतील, एखाद्या पेपरमध्ये एक प्रश्न दिसेल, बट संभाव्यता तुम्हाला थोडंसं चांगल्या प्रकारे करावं लागेल. कारण काय, सगळ्याच ठिकाणी संभाव्यता शिकवल्या जात नाही, त्याची प्रॅक्टिस तुमची झालेली नसते, मात्र प्रश्न येतात आणि प्रश्न अशा प्रकारचे विचारले जातात जे तुम्हाला संभाव्यतेचं कोणतंही पुस्तक काढलं असेल तर त्यामध्ये ते फारसे दिसत नाहीत. तुम्हाला एवढंच दिसतं, दहापैकी चार काढले बॉल, पाचपैकी तीन गोट्या काढल्या असतील तर किती भेटल, किंवा मग समित्या बनव, अशाच प्रकारचे प्रश्न दिसतील. पण वेगळे प्रकारचे प्रश्न विचारले जातात, त्याची काठिण्य पातळी भरपूर जास्त आहे, त्यामुळे ते प्रश्न तुम्हाला करावे लागतील. जर करायचं असेल तर ते डिटेल करा, नाही तर कम्प्लिटली ड्रॉप करा, कारण संभाव्यता बऱ्याच लोकांना समजतच नाही. त्यामुळं याच्यावरचे प्रश्नही तुम्हाला त्या ठिकाणी करणे आवश्यक आहेत. म्हणजे जे काही ऐंशी मार्काचं आपण म्हटलेलं आहे तर एवढे तुमचे टॉपिक झाले असतील तरी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के सिलेबस आपला कंप्लीट होतो. चॅलेंजिंग क्वेश्चन त्यामध्ये आपण धरलेले आहे, जे चॅप्टरमध्ये आपण टाकत नाही. <clears throat> मग आता उरलं अजून काय, यामध्ये गणितामध्ये आणि बुद्धिमत्तेमध्ये एक कॉमन असतो ज्याला आपण सांकेतिक भाषा असं म्हणतो. कधी कधी त्या ठिकाणी तुम्हाला प्लसला मायनस म्हणा, मायनसला प्लस म्हणा, शेवटी सोडावं लागतं तुम्हाला बॉडमसनुसारच. व्ही बॉडमस इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो, मराठीमध्ये रे कंचे भागू बेव म्हणतो. गणितामध्ये तर टॉपिक आहे, इकडेही आहे, म्हणजे गणितामध्ये जर तो क्लिअर केला तर इकडे तुम्हाला करायची गरज राहत नाही. त्यावरचे दोन ते तीन प्रश्न तुम्हाला विचारले जातात, पण त्याला कॅल्क्युलेशन क्लिअर असेल तर या ठिकाणी आपल्याला मार्क मिळतात, पण कॅल्क्युलेशन जर चांगलं नसेल तर इथले मार्क आपल्याला काही भेटत नाही. तर अशा प्रकारे बुद्धिमत्ता तुम्हाला क्लिअर करता येतं. आता किती वेळ द्यायचा आणि केव्हा अभ्यास करायचा बुद्धिमत्तेचा? बुद्धिमत्तेचा अभ्यास तुम्ही एक तर रात्री करा, नाहीतर दुपारी करा. सकाळचा टाइम या विषयाला द्यायचाच नाही, दोन्ही गणित आणि बुद्धिमत्ता करता. जेवण तुमचं झालं असेल तर जेवण झाल्यानंतर बारा वाजता असेल किंवा एक वाजता तुम्ही स्टार्ट करत असाल तर एक वाजता बुद्धिमत्ता हा विषय हातात घ्यायचा. कमीत कमी तीन तासपर्यंत तरी त्याची प्रॅक्टिस रोज झाली पाहिजे बुद्धिमत्तेची. एव्हरीडे एकदा टाइम ठरवून द्यायचा, एक वाजता म्हटलं की बुद्धिमत्ताचं पुस्तक हातात आलं पाहिजे आणि कंटिन्युअस प्रॅक्टिस. जिथून पुस्तक सुरू होतं एंडपर्यंत जायचं. ऐंशी प्रश्न आहेत, ऐंशी प्रश्न कोणत्याच परीक्षेत नाही जगातल्या, जेवढे तुमच्या परीक्षेमध्ये आहेत. I B P S बाकीच्या बँकिंगच्या परीक्षा घेते त्याच्यातही बुद्धिमत्तेचे ऐंशी प्रश्न नाही आहेत, त्यामुळे तिकडे जास्त नाही बँकिंगचा बँकिंगचा त्यांच्यापेक्षा जास्त प्रश्न आपल्याला आहेत, हे डोक्यामध्ये ठेवायचं. ऐंशी प्रश्न सोडवणं हा जोक नाही आहे. त्याच्यामुळं खूप सारं बेसिक बेसिक करावं लागेल. बेसिक बेसिक करावं लागेल म्हणजे काय, आणि त्यातल्या त्यात एक्झाम ऑनलाईन म्हणजे तुम्हाला पटापटा जसं आधी पेपरवर कॅल्क्युलेशन करता येत होते ते करता येत नाही. तुम्हाला जर सोडवायचं असेल तर खाली मांडावं लागतं गणित, त्याच्यामध्ये आपला वेळ जातो. प्रश्न पन्नास नाही आहेत, प्रश्न ऐंशी प्रश्न आहेत, त्याच्यामुळे तिथेही आपला वेळ जातो. म्हणजे पंधरा ते वीस मिनिटे फुकट जातात आपले, कशामध्ये, प्रश्न लिहिण्यामध्येच जातात. कधी कधी लिहावं लागतं आपल्याला, सिरीज लिहावं लागतं किंवा एखादा प्रश्न लिहावा लागतो, समजत नाही त्यावरचा, तोही वेळ जातो. तर हे बुद्धिमत्तेचं तुम्हाला रोजच्या रोज त्या ठिकाणी सोडवणे आवश्यक आहे. ते सोडवल्यानंतर पेपरमध्ये जे काही आलं असेल ते प्रश्न तुम्हाला सोडवणे आवश्यक आहे. पहिल्यांदा वेळ न लावता सोडवा, त्याच्यानंतर मात्र वेळ लावून सोडवायचं आहे. आता मी तुम्हाला म्हटलं होतं बेसिक करावं लागतं, म्हणजे काय करावं लागतं, <clears throat> जसं वर्ग असतील ते वर्ग तुमचे पाठ पाहिजेत मिनिमम तीसपर्यंत, कारण बऱ्याच वेळा प्रश्न येऊन जात असतो, काहीतरी येतं चौसष्ट, काहीतरी येतं चारशे एक्केचाळीस, मग इथे येतं काहीतरी सातशे एकोणतीस वगैरे वगैरे, मग डब्यातली जागा शोधा, असं काहीतरी येत असतं. मग हे आल्यानंतर वर्ग वर्गमुळे जर नसतील क्लिअर तर याचा वर्ग काढण्यातच वेळ निघून जातो. त्याच्यामुळे ते वर्ग पाठच पाहिजेत. उलटं विचारलं काय आणि सारखं विचारलं काय, पन्नासपर्यंत जर केले तर अजून जास्त आनंद आहे. त्याच्यानंतर ए बी सी डीचे नंबर्स, तुम्ही म्हणसाल आमची ए बी सी डी पाठ आहे, फारशी काही आवश्यकता नाही, नसते गरज. परंतु जर स्पीड वाढवायचा असेल तर तुम्हाला म्हटलं सांगा लवकर एफ कोणत्या नंबरला, तर सिक्स नंबरला, टीला कोणत्या, तर वीस नंबरला, हे पटापट आलं पाहिजे. पेपरमध्ये असे प्रश्न भरपूर आहे. सी ए टी कॅट म्हणजे पन्नास, बी ए टी बॅट म्हणजे काहीतरी सत्तर, टी एम ए टी mat म्हणजे काय. हे प्रश्न केव्हा येतील? मग तुम्ही जर शोधत बसाल, थांबा ए बी सी डी लावू द्या आता, याचा नंबर कोणता लिहा पाहून पाहून, याचा नंबर लिहा कोणता पाहून पाहून, असं पाहता पाहता हा एक ते दोन मिनटं खाऊन टाकतो चिल्लर प्रश्न. जर हे नंबर पाठ असलं पटकन लक्षात येतं, हा किती आहे, तीन आहे, किती आहे, एक आहे, किती आहे, वीस आहे, याचं काय कॅल्क्युलेशन आहे ते इथं तुम्हाला शोधावं लागतं. त्याच्यामुळे ते सुद्धा पाठ झालेलं पाहिजे. त्यानंतर मराठी महिने, ऋतू कोणकोणते आहेत, त्यांचा क्रमांक कसा आहे, हे सुद्धा तुम्हाला पाठ करावं लागतं. मार्क घ्यायचे असतील तर खूप जास्त, नाही तर मग काय लिहूनही कॅल्क्युलेशन करता येतं. असं बुद्धिमत्ता तुमचा सुरू पाहिजे पेपरच्या आदल्या दिवसपर्यंत प्रॅक्टिस. तुम्ही म्हणसाल की नाही आता जेवढे चॅप्टर सांगितले तेवढे आमचे झाले. बुद्धिमत्ता आणि गणित केव्हा संपत नाही, ते चालूच राहतात. तुम्ही दहा वर्ष जरी केलं तरी ते संपत नसतात. त्याच्यामुळे तेवढा टॉपिक कंप्लीट झाल्यानंतर पेपर सॉल्विंग जास्त करावी लागते. बरेच लोक काय करतात, पेपर सोडवतच नाही. भीती वाटतं आपल्याला की आता मी तर सोडवलं पण मला आठवल की नाही, त्या वेळेमध्ये माझं होणार की नाही. आम्ही काय करू, डायरेक्ट पेपरमध्ये गेल्यावर सॉल्व करू आणि मग तिथं आपला सगळा घात होतो, कारण मॅनेजमेंट येत नाही. तुम्हाला येतं किती आणि त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. काही लोकांना सगळेच प्रश्न सॉल्व करता येतात, मुद्दा असा होतो की त्याला फक्त एक दिवस लागतो, त्याला काहीच मतलब नाही. ते तुम्हाला दिलेले प्रश्न तुमच्या वेळेतच सॉल्व झाले पाहिजे. त्याकरता पेपर एव्हरी डे बुद्धिमत्तेचा सॉल्व झालाच पाहिजे आणि गणिताचा सॉल्व झालाच. बाकीचे ठीक आहे, कमी जास्त झाले तर चालतील, परंतु या दोन्ही विषयाचे पेपर हे एव्हरी डे सॉल्व व्हायला पाहिजे. असं जर केलं असेल तर तुमचा स्पीड वाढतो. तो अनुभवावरून तुम्हाला सांगितलेलं आहे. एक्झाम तुम्हीच देणार नाहीत, एक्झाम मी पण दिलेले आहेत. कशा प्रकारची प्रॅक्टिस करायचं, कसं पोस्ट कॅच करायची, त्या कॅच केल्यानंतर तुमच्यासोबत बोलतोय. तर हे अशा प्रकारे आपलं बुद्धिमत्तेचं सगळं क्लिअर होऊन जाईल. फार जास्त डोक्याला ताण नाही बुद्धिमत्तेमध्ये. दुसरा इकडचा जो आपला एकशे वीस मार्काचा टॉपिक आहे, <clears throat> ज्याला आपण अभियोग्यता म्हणतो, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणतोय कारण की जमत नाही गणित हा टॉपिक. आता गणित म्हटल्यानंतर जवळपास सगळं करावंच लागतं, परंतु आपल्याला जे स्पेशल नावं दिलेले आहेत त्याच्यावर विशेष भर द्यायचा. मग जे नावं दिलेच नाहीत ते करायचंच नाही का, तर ते पण करावं लागतं. जसं फॉर एक्झाम्पल तुम्हाला असं म्हटलं असेल की परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन कुठं नाव आहे आपल्या याच्यात, पण त्याच्यावरचा प्रश्न विचारला जातो पेपरमध्ये, मग ते करावंच लागतं. क्षेत्रफळ घनफळ कुठं दिसतं त्याच्यामध्ये, दिसतच नाही, मग आपल्याला ते करावंच लागतं. तर करावं सगळंच लागणार आहे.
पण तुम्हाला टॉपिक म्हटलं असेल गणितीय क्षमता, त्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, <clears throat> जवळपास नाही म्हटलं तर पंधरा, मग याच्यामधले जवळपास शेकडेवारी असेल, सरासरी असेल, सरासरीचा प्रॉब्लेम मागच्या प्रत्येक पेपरमध्ये पडले, एकच प्रॉब्लेम, सगळे सारखेच प्रॉब्लेम, त्यांची सरासरी काढा. मग तसं सरासरी तर दिलेच नाही आपल्याला याच्यामध्ये, मग याचा अर्थ विचारणार नाही का? त्याच्यामुळं पहिल्या टॉपिकपासून एंडच्या टॉपिकपर्यंत सगळेच्या सगळे गणित कंप्लीट करायचं आहे. पुस्तक फास्ट ट्रॅक मॅथमधून तुम्हाला ते कंप्लीट करता येतं, बुद्धिमत्ता फास्ट ट्रॅक मॅथमधून तुम्हाला कंप्लीट करता येतं. <clears throat> पुन्हा यामध्ये तर्क क्षमता तुम्हाला दिलेलं आहे, तर्क. आता बुद्धिमत्ता ऐंशी मार्काचं इकडे होतच होतं, त्याच्यासोबत पुन्हा एकशे वीसमध्ये पुन्हा काय टाकलं, तर्क. तर्क याचा अर्थ डायग्रॅमॅटिक तुम्हाला प्रश्न राहतील अशा प्रकारचे, ज्याला आपण वेन डायग्राम्स वगैरे म्हणतो, त्याच्यातून तुम्हाला तर्क काढून त्याचं उत्तर लिहावं लागतं. याच्यावरचे पुन्हा दोन तीन चॅप्टर्स पडतात, ते दोन तीन चॅप्टर्स आपण दिले, ते सगळे चॅप्टर्स तुम्हाला करावे लागतात. म्हणजे बुद्धिमत्तेचा इकडे ऐंशी झाल्यानंतर पुन्हा इकडे पुन्हा काय आलेलं आहे, टॉपिक आलेलं आहे. त्याच्यानंतर वेग व अचूकता. आता वर गणितीय क्षमता असं तुम्हाला दिलं आणि खाली पुन्हा काय दिलं, वेग व अचूकता. म्हणजे वेगावरचे प्रश्न तुम्हाला विचारला जातं, मग ते ट्रेनवरचा प्रश्न असेल, धावण्याच्या शर्यतीचे रेसिंग वगैरे राहतात ते प्रश्न तुम्हाला असू शकतात. त्याच्या गेलं कुठं ते टॉपिक गणितामध्येच गेला. म्हणजे हाही पंधरा मार्क झाला आणि हाही पंधरा मार्क झाला, पंधरा आणि पंधरा तीस झाले आणि पुन्हा हे तर्क अनुमानमध्ये घुसलं, पंधरा म्हणजे पंचेचाळीस मार्क पुन्हा गणित बुद्धिमत्ता इकडे घुसलं. <clears throat> त्याच्यानंतर अवकाशीय क्षमता. आता अवकाशीय क्षमता मागच्या वेळेस बऱ्याच लोकांना समजलं नाही. तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं होतं की तुम्हाला विचार करायचा, डायग्राम्स राहतात प्रत्येक पुस्तकाच्या मागे दिलेलं असतात, ही डायग्राम ती डायग्राम ती डायग्राम, नंतरचं सांगा. म्हणजे डायग्रामचं सिरीज असेल, लपली डायग्राम शोधा असं असेल, कोणती डायग्राम तयार होईल असं असेल, किंवा ब्लॉक्स असतात असे ज्याला आपण डायस फाशे म्हणतो, अशा प्रकारचा कोणता फासा तयार होईल, त्याच्या विरुद्ध कोणता नंबर येईल, अशा प्रकारचे प्रश्न यावर विचारतात. कॅल्क्युलेशनचा पार्ट नाही. अवकाशीय क्षमता फुकटचे मार्क असतात, एखादा प्रश्न कठीण येऊ शकतो, परंतु तुम्हाला पंधरा मार्क जर आले असतील किंवा दहा डायग्राम जरी आले असतील तर त्यातले मिनिमम सहा ते सात पर्यंत तुमचे बरोबर येतात. त्याच्यानंतर भाषा. भाषा आता दोघांसाठी सारखंच लेवल आहे. इंग्रजी भाषा म्हटलेलं आहे, मराठी भाषा म्हटलेलं आहे. याला पंधरा पंधरा प्रश्न मागच्या जवळपास आले, बारा पंधरा बारा पंधरा आलेले आहेत. याला बायफर्गेट आपण करू एक व्होकॅब्युलरी, म्हणजे शब्दार्थ ज्याला म्हणतो. मग शब्दार्थामध्ये सर्वच आलं, म्हणी आले, वाक्प्रचार आले वगैरे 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 सगळंच. म्हणजे ग्रामर तुमचा पंधरापैकी सात ते आठ मार्क येईल आणि सात ते आठ मार्काचे शब्द येतील. ग्रामर सगळ्यांनाच जमतं, परंतु शब्द पाठांतर होत नसेल तर अंदाजे टोला मारावा लागतो आपल्याला. त्याच्यामुळे शब्द पाठांतर एकदम होत नसतं. मराठीलाच वेळ लागतो तर इंग्लिशला कधी कधी आयुष्य संपून जातं आपलं, तरी शब्द काही पाठांतर होत नाही. त्याच्यामुळे ते आजपासूनच सुरुवात करायची. मग कोणते शब्द हातात घ्यायचे पहिल्यांदा, एका शब्दाचे अनेक अर्थ.
जसं मराठीमध्ये असेल घोड्याचे समानार्थी शब्द काय, अश्व, हय, तुरक, तुरंगम, वारू, वाजी असं आपण पाठ करू. लिंक पाठ पाहिजे. तुम्ही म्हणसाल की नाही सर आम्हाला पेपरमध्ये गेल्यावर ते आठवतं, आठवायचं कामच नाही. प्रश्न दिसला की डायरेक्ट ऑप्शनमध्ये तुमचं पाहिल्या पाहिल्या तुमचं उत्तरात गेलं पाहिजे. म्हणजे मराठी आणि इंग्रजीला मॅक्झिमम तीस प्रश्न सोडवायला दहा मिनिटच लागले पाहिजे, त्याच्यावरती लागायलाच नको. तुम्ही जर म्हणसाल की हा घोड्याचा शब्द हा नाही आहे, हा नाही आहे, हा नाही, म्हणजे हा असायला पाहिजे, तुमचा वेळ किती गेला, तीस सेकंद घातले तुम्ही त्याच्यात. परंतु घोडा म्हटले झपकन एका शब्द एका लाईनमध्ये पाहिल्यानंतर लगेच क्लिक व्हायला पाहिजे, याचा हाच आहे नाहीचा प्रश्नच नाही. जो प्रश्न वाचलाच नसेल त्याला निग्लेक्टिंग मेथडने सॉल्व्ह करा. परंतु जे तुमच्या पुस्तकात आहे ते तर मिनिमम पाठ पाहिजे. एका शब्दाच्या अनेक अर्थ आधी जर पाठ केलं तर फायदा काय होतो, विरुद्धार्थी शब्द असतील तसेच येतात बरेचसे आपल्याला. काही साधे साधे असतील होमोनिम्स वगैरे ज्याला आपण सारखे सारखं दिसतात, अर्थ वेगळे असतात, ते बरेचसे तसेच येतात. म्हणून हे एका अर्थाचे एका शब्दाचे अनेक अर्थ झाल्यानंतर मग बाकीचे विरुद्धार्थी असतील, वाक्प्रचार असतील, याच्याकडे भिडायचं. याला जर तुम्ही भिडले तर रोजचा एक टॉपिक जरी केला असेल तरी तुम्हाला जवळपास एका महिन्यामध्ये पूर्ण शब्दार्थ क्लिअर होऊन जातो. मग केव्हा पाठ करायचे महत्त्वाचा मुद्दा, सकाळी उठल्यानंतर, सकाळी तुम्ही चार वाजता उठा, पाच वाजता उठा, सहा वाजता उठा, कधी जरी उठले तर हे जे दोन विषय आहेत इंग्रजी आणि मराठी यांना मात्र तो सकाळचाच वेळ द्यायचा. बऱ्याच लोकांना काय होतं, इंग्रजी वाचणं जीवावर तर जमत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की मी किती वाचलं तर मला मार्क भेटतच नाही, डिस्कार्ड करून टाका, सोडून द्या, काहीच फरक पडत नाही एखादा इंग्रजी विषय नाही केला तर. तुम्ही अंदाजे जरी टोले मारले पंधरा प्रश्न आले तर तुम्हाला पाच मार्क भेटतात आणि अभ्यास केला तर चार भेटतात. मग अभ्यास न केलेलाच बरा. पण इंग्लिश जर तुमचा खरोखर चांगलं असेल तर मग मात्र त्यावर भर द्या. किंवा मिनिमम आता माझ्याच्याने शब्दार्थ इंग्लिशचा होत नाही, मग ग्रॅमॅटिकल करा, ग्रामरचे काही टॉपिक आहे, मिनिमम काही आल्यानंतर आपल्याला ते प्रश्न सॉल्व्ह करता येतील. पॅराही तुम्हाला येऊ शकतो, म्हणजे पंधरा मार्कामध्ये जर पाच मार्क पॅरामध्ये गेले तर उरले किती दहा, दहापैकी पाच शब्दामध्ये गेले, पाच ग्रामरमध्ये आले, तर अशा प्रकारचंही राहू शकतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल नाही वेळ दिल्यानंतर मला पंधरापैकी बारा मार्क येऊ शकतात तर निश्चित इंग्लिशचा अभ्यास करा. तुम्ही आधी पेपर दिले असतं तुम्हाला माहिती असतं आपलं इंग्लिश कसं आहे, मला नका सांगू, कोणाला नका सांगू, पण तुम्हाला माहिती असतं. जर जास्त कठीण जात असेल तर वेळ वाया घालूच नका एका मार्कासाठी. फोकस करा मराठी, की मराठीमध्ये जेवढे प्रश्न विचारले जातील सगळे सगळे माझे बरोबर आले पाहिजे. पंधरा हजार मार्क काढले तुम्ही अंदाजे जरी मारले तर पाच तर येऊनच राहिले ना आपल्याला त्यातले. लक जर चांगलं असेल तर एखादं सहा येईल, कारण अंदाजे टोले मारतो त्याला लक लागतं, अभ्यास करणाऱ्याला लक लागणार नाही. तर याचा अर्थ फक्त एवढ्या दहा मार्काचा म्हणजे एकशे नव्वद मार्काचा अभ्यास आपण करतोय. इंग्लिश याच्याकरता म्हणतो कारण खूप लोकांना इंग्लिशची भीती वाटते, म्हणून ते इंग्लिशबद्दल तुम्हाला सांगतो की थोडंसं दुर्लक्ष केलं तर बाकीच्या विषयावर जास्त कॉन्सन्ट्रेट करता येईल. नाही रोज पाच घंटे इंग्लिशच करायला दोन मार्कासाठी, त्याच्यापेक्षा पाच घंटे गणित आणि बुद्धिमत्ता करा, एकशे तीस मार्क आहेत.
<clears throat> मराठी मराठी विषय दहा बारा दिवसामध्ये ग्रॅमॅटिकल कंप्लीट होऊन जातं, त्यामुळे हे दोन्ही फार काही विशेष नाही आहेत, जास्त लक्ष देण्याची गरज नाही. पाठांतरावर भर द्या आणि याचं ग्रामर क्लिअर करा, याचा शब्द नसतील होत तर ग्रॅमॅटिकल क्लिअर करा. असे दोन विषय तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. पंधरा आणि पंधरा तीस मार्क येतात तुम्हाला. <clears throat> त्यानंतर तुमचा एक कल व आवड समायोजन, जे काही मानसशास्त्राचे तुमचे टॉपिक आहेत. आता मानसशास्त्र तुम्हाला विचारू शकतात पस्तीस मार्कांपर्यंत. सुरासे सरचं बुक आहे मानसशास्त्राचं, आपलंच काढलेलं आपल्याच प्रकाशनचं, ते वाचलं तरी चालतं. तुमचं भरपूर झालेलं असतं मानसशास्त्र, दोन वर्ष तीन वर्ष त्याचा अभ्यास तुम्ही केलेला असतो, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त एक रिफ्रेशमेंट लागत असतं की कशा कशा प्रकारचे प्रश्न, म्हणजे तुम्ही डायरेक्टली जरी क्वेश्चन्स हातात घेतले तरी फारशी काही भानगड नाही, तुम्हाला ते समजूनच सांग, कारण आधी दोन वर्ष समजूनच घेतलेलं आहे तुम्ही सगळं. तो काही गणित विषय नाही आहे, तो तुमच्या लक्षात असतो बरोबर. त्यामुळे एकदा जर टॉपिक वाचला तर तुम्हाला चांगल्या प्रकारचे प्रश्न यामध्ये भेटू शकतात. म्हणजे पस्तीस पैकी काही जरी म्हटलं तर तुमचे तीस मार्कांपर्यंत त्या ठिकाणी येऊ शकतं, कारण विषय कठीण नाही. कठीण का नाही? कारण आधी दोन वर्ष तुम्ही घासलेलं आहे. मग तुम्ही म्हणसाल की सर दहा वर्ष होऊन गेले त्याला, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त एकदा तुम्ही त्याला वाचा की तुम्हाला त्याचे उत्तर धडधड धडधड सॉल्व्ह करता येतील. त्यामुळं जर आपण कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला मार्क भेटतील किती? सगळ्यात फुल मार्क देणारा विषय मराठी, एकशे वीस पैकी बोलतोय. पंधरा मार्क जर आले तर पंधरापैकी पंधरा नाही भेटले तर चौदा तरी भेटतील, चौदा नाही भेटले तर तेरा तरी भेटतील. इंग्रजीचे मार्क पकडतच नाही, टोले मारले अंदाजे तरी पाच मार्क तुम्हाला येतात. मारून पाहायचा, कोणताही पेपर घ्यायचा, एकच घ्यायचं फक्त. टोले म्हणजे ए बी सी डी असं नाही मारायचं, धरलं तर एकच सिरीज पकडायचं, सी पकडलं सी, बी पकडलं तर बी, त्याच्यामधले तेवढे मार्क तुम्हाला भेटून जाईल. एखादा मार्क जास्तच भेटेल पण कमी भेटणार नाही. <clears throat> त्याच्यानंतर आपण जर विचार केला असेल त्याच्यामध्ये पुन्हा काय येतं, गणित येतं. मग गणितामध्ये तुमचा पंधरा मार्क असतील तर गणित कच्चं जरी असलं तरी दहा मार्कांपर्यंत तुम्हाला भेटून जातं. चांगलं गणित असेल तर काही प्रश्नच नाही. तर्क व क्षमता, तर्क व क्षमतेमध्ये मार्क पूर्णपैकी पूर्ण भेटतात, तरी आपले गेले असतील तरी दहा मार्क पंधरा मार्कापर्यंत तुम्हाला येतात. त्यानंतर मराठी झालं, अवकाशीय क्षमता, अवकाशीय क्षमता म्हटलं फक्त गेला तर डायसचा मार्क जाऊ शकतो, बाकीच्या डायग्राम्स त्या सोप्या सोप्या राहतात, त्याच्यामध्ये तुम्हाला तेरा चौदा मार्कांपर्यंत भेटतात. मानसशास्त्र म्हटलं तुम्हाला पस्तीस मार्क जरी आले असतील, पस्तीस जरी आपण पकडलं तरी त्या ठिकाणी तीस बत्तीसपर्यंत मार्क तुम्हाला येऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी बेरीज केलं असतं तर भरपूर सारा या ठिकाणी कव्हर होतं. तुम्हाला फक्त त्रास देणारा विषय एकच आहे, तो म्हणजे इंग्रजी आणि दुसरा म्हणजे गणित, बाकी तुम्हाला कोणीच त्रास देत नाही. याला आपण ड्रॉप करायला सांगितलं, मग याचा अर्थ याला आपण धरणार का धरणार, याच्यावरचे प्रश्न जास्त येतात पेपरमध्ये म्हणून धरणार. तीस मार्क पस्तीस मार्कांपर्यंत येतं दोन्ही पकडून. मग अशा प्रकारे आणि इकडचं उरलं बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेमध्ये ऐंशी मार्काचं असेल तुमचे सोडूनच सत्तर सत्तर होतं, ऐंशीच ऐंशी सोडून होणारच नाही, कारण तेवढा वेळच पुरत नाही आपल्याला. कोणी जरी तीस मार्का पेपरला बसवला त्यांनी जर म्हटलं की नाही एवढं, तसं होत नाही.
एखाद्या त्या ठिकाणी पद्धतीनुसार जे काही राहतं आपलं बॅलन्सिंग केलं जातं, त्यामध्ये मार्क वाढल्या वाढ वाढल्या जातात, आधीच्या यांचे नंतरच्या यांचे, तसं होऊन ते मार्क वाढल्या जातात. परंतु ऐंशी प्रश्न एका तासामध्ये सहसा होत नाहीत. एखादा कठीण प्रश्न आला तर पाच मार्क तो म्हणजे पाच मिनटं तो खाऊन जातो. तर सत्तर जरी सोडवले असतील आपले, त्यामध्ये तुम्हाला कुठपर्यंत पोचता तुम्ही, साठ प्रश्न असतील, पासष्ट प्रश्न इथपर्यंत बरोबर येतात. सगळेच बरोबर आणण्याचं कंपल्शन नाही आहे. दोनशे मार्क आहेत, दोनशे मार्कापैकी तुम्ही टार्गेट जर वन फिफ्टी आलं तुमचं तर कोणालाच विचारायची गरज नाही. प्रत्येक पेपरमध्ये ते राहतं की वन फिफ्टी जर तुमचं इथे क्रॉस होत असेल क्लासमध्ये घरी, तर तुमचा तिथं तुम्ही डायरेक्टला जरी पेपर डायरेक्ट जरी पेपरला जाऊन बसले तरी तुमचा रिझल्ट येतो. मग एकशे तीस एकशे पन्नास येतीलच का? याचा अर्थ एकशे चाळीसवरही तुमचा रिझल्ट येईल. आता एकशे तीसवरही पोरांच्या आले, एकशे पंचवीसवरही आले, मग हे पकडायचं नाही आपण. टार्गेट आपलं एवढंच पाहिजे. काही लोक म्हणतात नाही मला एकशे सत्तर महाराष्ट्रातून टॉप यायचं, फालतूच्या भानगडीत पडायचंच नाही. टॉप येऊन तुम्हाला खूप काही कलेक्टरची नोकरी भेटणार नाही आहे. त्याच्यामुळं माझे मार्क एवढे पाहिजे, मला पद पाहिजे. कारण कसं कसं होतं, जास्तच मोठं जर कधी कधी टार्गेट ठेवलं ते अचीव नाही झालं तर आपण फ्रस्ट्रेशनमध्ये जातो. त्याच्यामुळं आपलं टार्गेट असं पाहिजे की नाही अचीव झालं पाहिजे तीन महिन्यात. तुम्ही वर्षभर अभ्यास जर करत असाल तर मान्य एकशे सत्तरपर्यंत यायला पाहिजे, परंतु तुम्हाला तीन महिन्यात कव्हर करायचं आहे तर तुम्हाला स्मार्टली स्टडी करावं लागेल, काही धरावं लागेल, काही सोडावं लागेल. सगळंच धरून चालणार नाही. सगळंच जर धरलं तर मार्क डाऊनमध्ये चालले जातील, पण जे तुम्ही धरलं त्याचा पूर्ण सोक्षमोक्षच लागला पाहिजे, एंडच झाला पाहिजे. असं जर केलं तर आपलं वन फिफ्टी हे टार्गेट अतिशय चांगल्या प्रकारे क्रॉस होतं आणि येणाऱ्या ॲडमध्ये, येणाऱ्या जागेमध्ये आपल्याला कुठंतरी जागा मिळतं. तर अशा प्रकारे सगळं तुम्हाला स्टडी करायचं आहे, प्लॅन करायचं आहे. पण मेन टाईम जो आहे सत्तर टक्के जो सिलेबस गणित बुद्धिमत्ता आहे त्याला द्यायचं आहे. त्यानंतर बऱ्याच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील ते एकदा सांगून देतो. सामान्य ज्ञान हे शिकवणार आहेत, हे शिकवणार आहेत, अशा प्रकारे सामान्य ज्ञानचा प्रश्नच येणार नाही, त्याच्यामुळे तिकडं घुसायचं नाही. काही काही ठिकाणी खूप मोठी टीम राहते, या ठिकाणी हा तो हा तो हा तो हा तो हा तो हा तो हा तो, अशी जर खूप मोठी टीम तुम्हाला सक्सेस केली असती तर महाभारतामध्ये कौरव जिंकले असते, पांडव हारले असते. त्याच्यामुळे त्या टीम पाहून नाही जायचं, क्वालिटी पाहून त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला अभ्यास करायचा आहे. विषय पाहिला इनमिन कोणता, गणित आणि बुद्धिमत्ता. उरलेले विषय तर चिल्लरच आहेत, वाचले तरी त्या ठिकाणी क्लिअर होतात. त्याच्यामुळं मेन फोकस गणित बुद्धिमत्ताच व्हायला पाहिजे. यावर जर कॉन्सन्ट्रेट झालं, यामध्ये जर तुमचे शंभर मार्क आले तर बाकीचे आपोआप मार्क येतात तुम्हाला. म्हणून असं जर केलं तर दीडशे मार्क चांगल्या प्रकारे क्रॉस होतील आणि क्रॉस करायचेच आहेत. सगळं तुमच्या लक्षात आलं असेल. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही भेटू शकता किंवा नंबरवर कॉल करून विचारू शकता. Thank you.